नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे घडलेल्या घटनेने नाशिक जिल्हा हादरला आहे. ह्या घटनेमध्ये एका 24 वर्षीय युवकाने 3 वर्षाच्या मुलीवर बलात्कार करून तिची हत्या केल्याने संपूर्ण मालेगाव तालुक्यामध्ये खळबळ उडाली आहे. नाशिक जिल्ह्याच्या शेवटचं टोक असलेल्या मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे ही घटना घडली. ह्या घटनेने संपूर्ण नाशिक जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. अत्याचार करणाऱ्या युवकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी युवकाला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. अधिक तपास पोलीस करीत आहेत. या संदर्भातील सविस्तर माहिती अशी: मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावामध्ये एका 3 वर्षाच्या मुलीवर एका युवकाने अत्याचार केला. ही 3 वर्षाची चिमुरडी आपल्या कुटुंबियांसोबत गावात राहत होती. गावामध्ये राहणाऱ्या एका 24 वर्षीय तरुणाने ह्या चिमुकलीसोबत केलेल्या भयंकर कृत्याने सर्वत्र संताप व्यक्त होतो आहे. या तरुणाने संबंधित मुलीवर बलात्कार केला आणि ही गोष्ट तिने कुणाला सांगू नये यासाठी ह्या युवकाने या 3 वर्षाच्या चिमुरडीची हत्या केली. विजय संजय खैरनार, वय वर्ष 24 असे आरोपी युवकाचे नाव आहे. विजयने मुलीची हत्या केल्यानंतर तो गावातून पसार झालेला होता. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर मालेगाव तालुका पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. विजयचा सर्वत्र पोलिसांनी शोध घेत त्याला ताब्यात घेतले. त्याची चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी मुलीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी मालेगाव येथे वैद्यकीय महाविद्यालयात पाठवला. पोलिसांनी आरोपीविरोधात गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. मात्र या संपूर्ण घटनेने मालेगाव तालुक्यासह नाशिक जिल्हा हादरला आहे. एका 3 वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार करून तिची हत्या केल्याने सर्वत्र संताप व्यक्त होत आहे. या घटनेने समाजमनामध्ये प्रचंड संतापाची लाट उसळलेली आहे. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी, मालेगाव. धन्यवाद.